आपण नेहमी ऐकतो की लोकशाही ही एक आधुनिक पाश्चात्य संकल्पना आहे, जी आपल्याला स्वातंत्र्यानंतर मिळाली. पण आपल्याकडे आलेल्या स्रोतांनुसार कथा काहीतरी वेगळीच दिसते. विचार करा, असा एक काळ होता हजारो वर्षांपूर्वी, जिथे राजा होता, पण तो लोकांचा स्वामी नव्हता, तर सेवक होता. त्याला लोकांच्या प्रतिनिधींसमोर उत्तर द्यावं लागत होतं. इतकंच नाही तर स्त्रिया थेट प्रशासकीय आणि सामाजिक चर्चेत भाग घेत होत्या. आज आपण याच गोष्टीचा शोध घेणार आहोत. आपल्या स्रोतांच्या आधारे आपण प्राचीन भारतातील वैदिक काळात डोकावणार आहोत आणि तिथे अस्तित्वात असलेल्या सभा आणि समिती या लोकशाहीच्या आदिम रूपांचा सखोल आढावा घेणार आहोत. चला तर मग हा प्राचीन राजकीय खजिना उघडून पाहूया.
सुरुवात करण्यापूर्वी आपण नक्की कोणत्या काळाबद्दल बोलतोय हे स्पष्ट करूया.
हो, आपण बोलतोय ऋग्वेदकालीन किंवा ज्याला आपण पूर्व वैदिक काळ म्हणतो त्याबद्दल. साधारणपणे इसवी सन पूर्व 1500 ते 1000च्या दरम्यानचा हा काळ.
अच्छा, आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे की त्यावेळचा समाज आजच्यासारखा नव्हता. तो राज्यांमध्ये किंवा साम्राज्यांमध्ये विभागलेला नव्हता, तर मुख्यत्वे जन म्हणजे आदिवासी गटांमध्ये विभागलेला होता. आणि या काळाबद्दलची सगळी माहिती आपल्याला मिळते ती ऋग्वेदातून, जो आपला सर्वात जुना आणि पवित्र ग्रंथ आहे.
अच्छा, म्हणजे समाज जन किंवा जमातींमध्ये विभागलेला होता. या स्रोतांमध्ये कुल म्हणजे कुटुंब, ग्राम म्हणजे गाव, मग विश म्हणजे गट आणि शेवटी जन अशी एक रचना दिसते.
बरोबर.
आणि या रचनेच्या शीर्षस्थानी होता राजन, म्हणजे राजा. पण हा राजन आपल्या मनातल्या राजाच्या प्रतिमेसारखा होता का? म्हणजे सिंहासनावर बसलेला, अमर्याद अधिकार असलेला शासक?
अजिबात नाही. हीच तर सर्वात मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे. ऋग्वेदकालीन राजन हा भूभागाचा शासक नव्हता, तर तो जनस्य गोप होता.
जनस्य गोप?
हो.
म्हणजे जमातीचा संरक्षक किंवा लोकांचा रक्षक. या एका शब्दातच खूप मोठा अर्थ दडलाय. म्हणजे त्याची मुख्य जबाबदारी लोकांचं संरक्षण करण्याची होती, त्यांच्यावर राज्य करण्याची नाही.
अगदी बरोबर. त्याचं मुख्य काम होतं लष्करी नेतृत्व करणं आणि युद्धाच्या वेळी जमातीचं रक्षण करणं. तो पूर्णपणे अनियंत्रित किंवा स्वेच्छाचारी नव्हता.
अच्छा.
त्याच्या अधिकारांवर मोठी बंधनं होती. म्हणजे बघा, नियमित करप्रणाली अस्तित्वात नव्हती.
करप्रणाली नव्हती.
नाही. लोक त्याला बली नावाची एक ऐच्छिक भेटवस्तू देत असत. त्याचं उत्पन्न म्हणजे ही भेटवस्तू आणि युद्धात जिंकलेली लूट. यावरूनच लक्षात येतं की तो लोकांवर किती अवलंबून होता.
आणि इथेच ही गोष्ट खूप रंजक बनते. राजाच्या अधिकारांवर नियंत्रण होतं आणि हे नियंत्रण होतं सभा आणि समितीसारख्या आदिवासी परिषदांचं.
बरोबर.
म्हणजे राजाला या संस्थांना उत्तर द्यावं लागत असे.
चला मग या संस्थांना जरा जवळून पाहूया. यातली पहिली संस्था म्हणजे सभा. नक्की काय होती ही सभा? यात कोण सहभागी होत असे?
सभा ही एक प्रकारे आपण म्हणू शकतो त्या काळातील वरिष्ठ सभागृह होती. Council of elders. ही एक निवडक लोकांची संस्था होती. यात प्रामुख्याने जमातीतील वयोवृद्ध, अनुभवी, विद्वान, ब्राह्मण आणि क्षत्रिय सदस्य असायचे.
आणि तिची कार्य?
मुख्य कार्य होती न्यायिक आणि प्रशासकीय बाबींवर निर्णय घेणे.
म्हणजे राजाला कोणताही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर त्याला आधी या सभेचा सल्ला घ्यावा लागत असे. पण हा सल्ला म्हणजे तो फक्त सल्ला होता की राजावर बंधनकारक होता?
स्रोतांमधून हे स्पष्ट होतं की राजा सभेच्या सल्ल्याला सहजासहजी डावलू शकत नव्हता. सभेचा निर्णय हा जवळपास अंतिम मानला जायचा, विशेषतः न्यायिक बाबींमध्ये. तिला नरिष्टा असंही म्हटलं गेलं आहे.
नरिष्ठा.
हो, ज्याचा अर्थ आहे असा ठराव जो मोडता येत नाही.
अरे वा, म्हणजे तिचं वजन किती असेल याची कल्पना येते. पण यातली सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या स्रोतांमध्ये महिलांच्या सहभागाचा उल्लेख आहे. त्यांना सभावती असं म्हटलं गेलंय. हे खरंच अविश्वसनीय आहे. अनेक संस्कृतींमध्ये स्त्रियांचं अस्तित्व नगण्य मानलं जात होतं आणि इथे भारतात स्त्रिया थेट प्रशासकीय आणि न्यायिक चर्चेत भाग घेत होत्या.
हो, आणि सभावती या शब्दाचा अर्थ केवळ उपस्थिती दर्शवणारा नाहीये.
अच्छा.
तो सक्रिय सहभाग दर्शवणारा आहे. ऋग्वेद काळात महिलांना समाजात जे आदराचे स्थान होते त्याचं हे प्रतीक आहे. मात्र इथे हेही लक्षात घ्यायला हवं की काळाच्या ओघात हे चित्र बदललं.
म्हणजे?
उत्तर वैदिक काळात म्हणजे इसवी सन पूर्व 1000 नंतर महिलांचा सभेतील सहभाग हळूहळू बंद झाला. इतकंच नाही तर सभेचं स्वरूपही बदललं. ती प्रशासकीय कार्याऐवजी सामाजिक कार्यांसाठी, जसं की संगीत, मनोरंजन आणि अगदी जुगारासाठी वापरली जाऊ लागली.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे सभा ही थोडीशी इलीट किंवा ज्येष्ठांची परिषद होती. पण मग सामान्य माणसाचा आवाज कुठे होता? त्यांचं मत विचारात घेतलं जात होतं का? आणि इथेच समितीचा उल्लेख येतो, बरोबर?
अगदी.
ही सभेपेक्षा खूप वेगळी होती असं दिसतंय.
हो, खूप वेगळी. जर सभा ही आजच्या राज्यसभेसारखी होती, तर समिती ती लोकसभेसारखी होती.
वा.
समिती ही खऱ्या अर्थाने लोकांची सभा होती. यात जमातीतील जवळजवळ सर्व प्रौढ पुरुष सहभागी होत असत.
म्हणजे?
योद्धे, शेतकरी, कारागीर अशा समाजातील विविध घटकांचा यात समावेश होता. ही एक मोठी आणि अधिक व्यापक संस्था होती.
आणि या समितीची कार्य काय होती? यात कोणत्या विषयांवर चर्चा व्हायची?
समितीमध्ये राजकीय, सामाजिक आणि अगदी तात्विक विषयांवरही सविस्तर चर्चा आणि वादविवाद होत असत.
राजानं समितीच्या बैठकांना उपस्थित राहणं हे त्याचं कर्तव्य मानलं जायचं. जो राजा समितीच्या बैठकांना हजर राहत नसे त्याला कर्तव्यहीन समजलं जायचं.
अच्छा.
पण समितीचं सर्वात महत्त्वाचं आणि क्रांतिकारी कार्य म्हणजे राजाची निवड करणे.
थांबा, हा मुद्दा खूप मोठा आहे. राजाची निवड करणे म्हणजे राजाचं पद वंशपरंपरागत असलं तरी त्याला लोकांची म्हणजे समितीची मान्यता मिळवावी लागत होती. पण मला इथे एक विरोधाभास वाटतोय.
तो कोणता?
जर पद वंशपरंपरागत असेल तर निवडीचा प्रश्न येतोच कुठे? म्हणजे नक्की प्रक्रिया कशी असेल? जर राजाच्या मुलाला समितीने नाकारलं तर काय व्हायचं? याबद्दल स्रोतांमध्ये काही माहिती आहे का?
हा एक उत्तम प्रश्न आहे आणि याबद्दल इतिहासकारांमध्ये वेगवेगळी मतं आहेत. काही जणांच्या मते राजाचं पद वंश परंपरागत असलं तरी प्रत्येक नव्या राजाला समितीकडून स्वतःला पुन्हा निवडून घ्यावं लागत असे.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे शिक्कामोर्तब.
हो, आणि जर वारस अयोग्य किंवा लोकांच्या पसंतीस उतरणारा नसेल तर समिती त्याला नाकारून दुसऱ्या योग्य व्यक्तीची निवड करू शकत होती. अथर्ववेदामध्ये तर राजाला पदावरून काढून टाकण्याचेही उल्लेख सापडतात.
खरंच?
हो, त्यामुळे समिती ही राजावर अंकुश ठेवणारी सर्वात मोठी शक्ती होती.
म्हणजे एका अर्थी ही समिती राजासाठी परफॉर्मन्स रिव्ह्यूसारखी होती.
अगदी.
जर तुमचं काम लोकांना आवडलं नाही तर पुढच्या वेळी निवड होण्याची शक्यता कमी. हे तर आधुनिक लोकशाहीच्या खूप जवळ जाणारं तत्व आहे.
निश्चितच. यातून राजा हा लोकांचा प्रतिनिधी आहे ही भावना स्पष्ट दिसते. समितीमध्ये होणारे वादविवाद, चर्चा आणि चिकित्सा यांमुळे तिला एक सार्वभौम संस्थेचे स्वरूप प्राप्त झाले होते. राजा आणि समिती यांच्यात एक एकमत असणं हे राज्याच्या स्थैर्यासाठी अत्यंत आवश्यक मानलं जात असे.
सभा आणि समिती या दोन मोठ्या राजकीय संस्थांशिवाय स्रोतांमध्ये विद्वत नावाच्या आणखी एका संस्थेचा उल्लेख वारंवार येतो.
हो, येतो.
ऋग्वेदामध्ये तिचा तब्बल 122 वेळा उल्लेख आहे. यावरून तिचं महत्त्व लक्षात येतं. ही विद्वत संस्था नक्की काय होती?
विद्दत ही ऋग्वेद काळातील सर्वात जुनी आदिवासी सभा मानली जाते.
सभा आणि समितीपेक्षाही जुनी.
हो, ही एक सर्वसमावेशक संस्था होती जिथे जवळपास सर्व प्रकारची कार्य पार पाडली जात असत. आर्थिक, लष्करी, सामाजिक आणि धार्मिक सर्व काही. म्हणजे बघा, युद्धातील लुटीचे वाटप करणे, सामाजिक नियमांवर चर्चा करणे, धार्मिक विधी करणे, ही सर्व कामे विद्दतमध्ये होत असत.
आणि यातही महिलांच्या सहभागाचा मुद्दा येतोच. असं दिसतंय की हा त्या काळातील समाजव्यवस्थेचा एक अविभाज्य भाग होता.
हो, विद्युतामध्ये महिलांचा सहभाग केवळ उपस्थितीपुरता मर्यादित नव्हता. त्या वादविवादात आणि चर्चेत सक्रियपणे भाग घेत असत.
खरंच.
हे त्या काळातील समाजाच्या प्रगतिशीलतेचे एक मोठं उदाहरण आहे.
महिलांच्या सहभागाचा हा मुद्दा पुन्हा पुन्हा समोर येतोय. चला जरा थांबूया आणि या सगळ्या गोष्टींना जोडून पाहूया.
आपल्याला दिसतंय की महिलांना सभा आणि विद्युथामध्ये राजकीय आणि सामाजिक अधिकार होते. याशिवाय त्यांचं समाजातील स्थान कसं होतं, स्रोतांमधून त्यावेळच्या महिलांच्या जीवनाचं चित्र कसं उभं राहतं?
ऋग्वेदकालीन समाज हा पितृसत्ताक असला तरी महिलांना आश्चर्यकारक स्वातंत्र्य आणि सन्मान होता. त्यांना शिक्षण घेण्याचा पूर्ण अधिकार होता. घोषा, अपाला, लोपामुद्रा यांसारख्या अनेक विदुषींनी वेदांमधील ऋचांची म्हणजे श्लोकांची रचना केली आहे.
त्यांना ब्रह्मवादिनी असं म्हटलं जायचं.
शिक्षणच नाही तर त्यांना संपत्तीचा अधिकारही होता. अविवाहित मुलींना वडिलांच्या संपत्तीत वाटा मिळत असे.
आणि युद्धासारख्या क्षेत्रातही त्यांचा सहभाग होता असं मी वाचलंय.
अगदी. विश्वपाला नावाच्या एका स्त्री योद्ध्याचा उल्लेख येतो, जिने युद्धात भाग घेतला आणि आपला एक पाय गमावला.
अच्छा.
यावरून त्यांचं शौर्य दिसून येतं. स्त्रिया यज्ञात पतीसोबत समान हक्काने सहभागी होत. त्यांना आपला पती निवडण्याचं स्वातंत्र्य होतं आणि समाजात बालविवाहाची प्रथा अजिबात नव्हती.
खरंय.
हो, पुनर्विवाह आणि नियोग पद्धतीलाही मान्यता होती. त्यामुळे एकूणच ऋग्वेद काळ हा महिलांच्या दृष्टीने खऱ्या अर्थाने सन्मानाचा आणि समानतेचा काळ होता.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपण हे सगळं एकत्र जोडून पाहिलं तर एक राजा आहे ज्याचे अधिकार मर्यादित आहेत, जो लोकांचा सेवक आहे. त्याला सल्ला देण्यासाठी आणि प्रसंगी त्याची निवड करण्यासाठी लोकांच्या दोन संस्था आहेत, एक ज्येष्ठांची सभा आणि दुसरी सामान्य लोकांची समिती. आणि या सगळ्या सामाजिक राजकीय जीवनात महिलांचा सक्रिय आणि सन्मानजनक सहभाग आहे. हे सगळं आधुनिक लोकशाहीच्या मूल्यांशी किती मिळतं जुळतं आहे.
निश्चितच. म्हणूनच अनेक इतिहासकार भारतीय लोकशाहीची मुळं पाश्चात्य विचारांऐवजी या वैदिक काळात शोधतात.
बरोबर.
आजची आपली संसद, विधानसभा किंवा अगदी ग्रामसभा ह्यांचं मूळ, त्याचं बीज आपल्याला हजारो वर्षांपूर्वीच्या या सभा आणि समितीमध्ये दिसतं. हे दाखवतं की लोकांच्या सहभागातून राज्यकारभार चालवण्याची आणि समानतेची परंपरा भारतीय संस्कृतीत किती खोलवर रुजलेली आहे. हा काही बाहेरून आलेला विचार नाही, तर तो आपल्याच मातीतला आहे.
आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट झाली की लोकशाही मूल्य ही केवळ आधुनिक किंवा पाश्चात्य देणगी नाहीत, तर त्यांची प्राचीन भारतीय मुळंही आहेत जी कदाचित आपण विसरलो आहोत. जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न मनात येतो. ऋग्वेद काळात जर इतकी प्रगत सामाजिक आणि राजकीय रचना अस्तित्वात होती, स्त्रियांना इतका मान आणि अधिकार होता, तर नंतरच्या काळात म्हणजे उत्तरवैदिक काळात या संस्थांचा ऱ्हास का झाला? राजा अधिक शक्तिशाली का बनला आणि स्त्रियांचे स्थान का खालावले? इतिहासाचा हा उल्का प्रवास आपल्याला सामाजिक प्रगतीच्या गुंतागुंतीच्या आणि नाजूक मार्गाबद्दल विचार करायला लावतो.
बरोबर. प्रगती ही कधी कायम नसते, ती टिकवावी लागते.